बनावट सोनं तारण ठेवून आणि बनावट कागदपत्र देऊन कॅनरा बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी सोलापुरातील चौदा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस या दरम्यान सुनील नारायण वेदपाठक याला सोलापुरातील कॅनरा बँकेच्या पश्चिम मंगळवार पेठ सोलापूर, मजरेवाडी सोलापूर, सात रस्ता सोलापूर आणि चाटीगल्ली सोलापूर या चार शाखांसाठी सोनार म्हणून अधिकृत नेमून त्याबाबत करारनामा लिहून दिलेला आहे. त्याला सोनं तारण कर्जामधील सोन्याची शुद्धता तपासणं, वजन करणं, सोन्याचं मूल्यांकन करून त्याबाबत बँकेकडील पासकार्डचा फॉर्म स्वहस्ताक्षरात प्रमाणित करून प्रमाणपत्र देणं या कामासाठी मानधनावर नेमलेलं असताना सुनील नारायण वेदपाठक यानं जावेद वजीर सय्यद, हुसेन पापा शेख, युवराज शिवराम ढेरे, कार्तिक सारसंभी, जुबेर जहांगीर मुल्ला, भुजंग सुनील शेळके, जयवंत पुंडलिक ढेकळे, जैनुद्दीन शेख, सोमनाथ मधुकर शेळके, सुरेश बळीराम मुळे, गहिनीनाथ शिंदे, कादिर मलिक पठाण, उत्तरेश्वर मल्लिकार्जुन बोबे, सर्व राहणार सोलापूर या तेरा खातेदारांशी संगनमत करून सोलापूर शहरातील कॅनरा बँकेच्या चारही शाखांमध्ये एकूण दोन हजार दोनशे पंचावन्न ग्रॅम बनावट सोनं तारण ठेवून एकूण पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार तीनशे रुपयांचं कर्ज घेतलं. सोनं बनावट आहे ही माहिती असताना ते सोनं खरं आहे असं म्हणून बँकेला खोटं प्रमाणपत्र देऊन बँकेचा विश्वासघात करून फसवणूक केली म्हणून या चौदा जणांवर जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत कॅनरा बँकेचे मुख्य व्यवस्थापक अनिल कुमार बालाजी शहापूरवाड, वय चव्वेचाळीस, राहणार अनुत्तम अपार्टमेंट, सेलिब्रेशन हॉटेलच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर यांनी फिर्याद दिली. अधिक तपास पी एस आय पवार हे करतायत.